घरात हळदीचा कार्यक्रम सुरू आहे. मुलीच्या आई वडिलांची कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा यासाठी लगबग सुरू आहे. मुलीचे नातेवाईक, मित्रमंडळी, कार्यक्रमाला आलेला प्रत्येक जण आनंदात आहे. हे दृश्य होतं चोपडा शहरातल्या आंबेडकर नगर परिसरातलं. सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण हे आनंदी वातावरण फार काळ टिकलं नाही. या आनंदी वातावरणाला छेद बसला तो अचानक आलेल्या गोळ्याच्या आवाजाने. हळदीच्या कार्यक्रमात एक नाही तर 3 गोळ्या फायर करण्यात आल्या. आजूबाजूला आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असताना अचानक 3 गोळ्या कोणी झाडल्या, का झाडल्या, असा प्रश्न तिथे उपस्थित प्रत्येकाला पडला. आणि जेव्हा कारण समोर आलं तेव्हा अनेकांना धक्का देखील बसला. वडिलांनीच आपल्या पोटच्या मुलीवर आणि जावयावर हळदीच्या कार्यक्रमात गोळ्या झाडल्या होता. प्रश्न होता कशामुळे? तर जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा शहरात शनिवारी रात्री नेमकं काय घडलं, पोलिसांनी या प्रकरणात काय माहिती दिली आहे, ही सगळी स्टोरी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा, तुम्ही पाहताय खबरी रीमा. तर हा व्हिडिओ आहे जळगावमधला, तर व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला ह्याच्यातली संपूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातल्या रोहिणी गावात तृप्ती मंगळे राहत होती. तृप्तीचे वडील किरण मंगळे हे CRPF म्हणजेच केंद्रीय राखीव पोलीस दलात नोकरीला होते. काही महिन्यापूर्वी किरण मंगळे हे PSI म्हणून रिटायर झाले होते. साधारण मागच्या 1 ते 2 वर्षापासून मंगळे कुटुंबात तृप्ती यांच्या लग्नाची बोलणी सुरू होती. तृप्तीसाठी मुलाचा शोध घेतला जात होता, पण ही गोष्ट तृप्तीला मान्य नव्हती. याचं कारण होतं तृप्तीचे अविनाश वाघ या तरुणासोबत प्रेमसंबंध. अविनाश हा सुद्धा धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर तालुक्यातला राहणारा. तर काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार तृप्ती आणि अविनाश हे दोघेही नातलग होते. तृप्तीच्या घरी लग्नाची बोलणी सुरू असतानाच तिनं अविनाश सोबतचं नातं तिच्या घरच्यांना सांगितलं. तृप्तीला अविनाश सोबत लग्न करायचं होतं, पण तिच्या घरच्यांना प्रेमविवाह करणं मान्य नव्हतं. तृप्तीचे वडील किरण यांचा तृप्ती आणि अविनाश यांच्या नात्याला विरोध होता. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तृप्ती ही पुण्याच्या एका खाजगी विद्यापीठामध्ये MBBSचं शिक्षण घेत होती, पण अविनाश मात्र उच्च शिक्षित नव्हता. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार अविनाशचं 10वी ते 12वीपर्यंतचं शिक्षण झालं होतं. आपली मुलगी MBBSचं शिक्षण घेते, पण मुलाचं शिक्षण फक्त 12वीपर्यंतच, ही गोष्ट किरण यांना पटत नव्हती. पण तृप्तीने लग्न करेन तर अविनाश सोबतच करेल असा हट्ट घरी लावून धरला होता. त्यामुळे शेवटी तिच्या हट्टापुढे वडिलांना काहीच करता आलं नाही. मग वर्षभरापूर्वीच वडिलांचा विरोध असतानाही तृप्ती आणि अविनाश यांचं लग्न झालं. लग्नानंतर तृप्ती आणि अविनाश हे पुण्यात राहत होते. पुण्याच्या कोथरूड परिसरात अविनाशची फॅमिली राहत होती. अविनाश पुण्यातल्या एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करायचा, तर अविनाशची आई प्रियंका या पुण्यातच आया म्हणून काम करत होत्या. लग्नानंतर तृप्ती आणि अविनाश यांचा सुखाने संसार सुरू होता. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. काही दिवसापूर्वी अविनाशच्या बहिणीचं लग्न ठरलं आणि बहिणीचं लग्न ठरलं म्हणून अविनाश खूप खुश होता. लग्नाच्या निमित्ताने अविनाश आणि तृप्ती दोघेही जळगाव जिल्ह्यातल्या चोपडे शहरात गेले होते. चोपड्यातल्या आंबेडकर नगर परिसरात शनिवारी रात्री अविनाशच्या बहिणीचा हळदीचा कार्यक्रम होता. वाघ कुटुंबातले नातेवाईक सगळे मित्रजण हळदीसाठी चोपड्यात आले होते. हळदीचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला होता. सगळेजण आनंदात होते. रविवारी लग्न आहे म्हणून घरातल्या सगळ्यांच्याच लोकांची कामाची लगबग चालू होती. अशातच अचानक तृप्तीचे वडील किरण हे हळदीच्या ठिकाणी आले. कार्यक्रम आटोपल्यानंतर जेव्हा तृप्ती आणि अविनाश दोघांची भेट किरण यांच्याशी झाली, तेव्हा किरण यांनी मुलगी आणि जावयासमोर येताच आपली रिव्हॉल्वर बाहेर काढली आणि त्यातून तृप्तीवर 3 राऊंड फायर केले. त्यात अविनाशने तृप्तीला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यात अविनाशच्या पाठीवर आणि हाताला गोळी लागली. हळदीच्या कार्यक्रमात 3 गोळ्यांचा आवाज झाल्याने तिथे असलेले सगळे लोक घाबरले. नक्की काय घडलंय हे कोणालाच कळत नव्हतं. पुढच्या काही मिनिटांमध्ये वातावरण निवळल्यानंतर नातेवाईकांनी किरण यांच्या हातात बंदूक बघितली. किरण यांनीच हा गोळीबार केल्याचं लक्षात येताच नातेवाईकांनी किरण मंगळे यांना मारहाण केली, ज्यात किरण हे गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. ही घटना घडल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी आले. ही घटना रात्री 10 ते 10:15च्या दरम्यान घडली. त्यानंतर रात्री 11 वाजता जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या घटनेची सगळी माहिती जाणून घेतली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तृप्ती आणि अविनाश हे दोघे लग्नाच्या कार्यक्रमासाठी चोपड्याला आल्याची माहिती तृप्तीचे वडील किरण मंगळे यांना मिळाली होती. त्यानंतर ते शिरपूरहून चोपड्याला पोहोचले. किरण यांच्या मनात मुलीने प्रेमविवाह केल्याचा राग होता. त्यातून त्यांनी शनिवारी रात्री हळदीच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येत मुलगी तृप्ती आणि जावई अविनाश यांच्यावर गोळ्या झाडल्या, ज्यात तृप्तीचा जागीच मृत्यू झाला तर अविनाश गंभीर जखमी झालाय. किरण यांनी केलेल्या गोळीबारात तिथे उपस्थित आणखीन एक महिलाही जखमी झाली आहे. सध्या अविनाशवर जळगावमधल्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. किरण मंगळेने गोळीबार केल्यानंतर संतप्त झालेल्या नातेवाईकांनी त्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावरही सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे.
ही सगळ्या घटना घडल्यानंतर अविनाशची आई प्रियंका वाघ यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी किरण मंगळे आणि त्यांचा मुलगा निखिल मंगळे या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी किरण मंगळे यांच्याकडे असलेली बंदूकही जप्त केली. या बंदूकचा परवाना किरण यांच्याकडे असल्याची माहिती समोर आली आहे. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार तृप्ती आणि अविनाश या दोघांचं लग्न आंतरजातीय नव्हतं. तृप्ती 4 महिन्याची गर्भवती होती. तिच्या पोटात जीव होता याची माहिती तिच्या वडिलांनाही होती. मग लग्नाच्या जवळपास वर्षभरानंतर तृप्तीच्या वडिलांनी मुलीला का मारलं? त्यांच्या मनात नक्की कोणत्या गोष्टीचा राग होता? असे प्रश्न विचारले जात आहेत. पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत आहेत. किरण यांनी मुलीवर आपल्या मर्जीच्या विरुद्ध जाऊन लग्न केलं म्हणून गोळ्या झाडल्या की गोळ्या झाडण्यामागे काही वेगळंच कारण होतं, हे तपासात समोर येणारच आहे. तर मित्रांनो, हळदीच्या कार्यक्रमामध्ये वडिलांनीच मुलगी आणि जावयांवर गोळीबार केल्याने चोपडा शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. चोपडा महाराष्ट्रातील चर्चेचा विषय झालेला आहे. तर या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. एका बापाने एवढा मोठा राग मनात धरून मुलीच्या संसाराच्या विल्हेवाट लावली असेल का? का त्या बापाने मुलीला आणि जावयाला वर गोळ्यांनी हल्ला केला असेल? आणि तेही तेव्हा जेव्हा तो स्वतः ती मुलगी स्वतः आई बनणार होती आणि त्याच मुलीचा बाप आजोबा बनणार होतं. तर या सगळ्या प्रकरणाचा छडा पोलीस लावतीलच, त्याबद्दल देखील मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगेलच. तर या संपूर्ण व्हिडिओबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.